कल्याण लोकसभा मतदारसंघातून एक मोठी बातमी येते, ती म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघात शिवसेना भाजपामध्ये पुन्हा तुझं माझं जमेना. श्रीकांत शिंदे यांच्यावर मुंब्रा कळव्यातील भाजपाचे आणि बजरंग दलाचे पदाधिकारी नाराज असल्याचे दिसून येत आहे. कल्याण लोकसभेचे शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार आहेत श्रीकांत शिंदे यांनी भाजपाच्या आणि बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांना बैठकीकरता भेट देण्यास उशीर केला, त्यामुळे नाराज असल्याचे चित्र दिसून येत आहे. तब्बल चार ते पाच तास उशीर झाल्याने भाजपा व बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट नाकारली. या संदर्भात पाहूया संपूर्ण बातमी. नमस्कार, डिजिटल महाराष्ट्रामध्ये मी रोहित शिर्के आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. Digital Maharashtra चॅनलच्या हाती एक ब्रेकिंग न्यूज लागली आहे, ती म्हणजे भाजपा आणि शिवसेना यांची लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस करता पुन्हा एकदा युती झाली असताना देखील कल्याण लोकसभेमध्ये चित्र काही वेगळे पाहायला मिळते. काही दिवसांपूर्वी भाजपा अध्यक्ष अमित शाह आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी संयुक्त पत्रकार परिषद महाराष्ट्रात घेऊन युती झाल्याचे सांगितले होते. मात्र कल्याण लोकसभेसारखे असंख्य लोकसभा मतदारसंघात सर्वसामान्य कार्यकर्ता हे नाराज असल्याचे दिसून आले. त्याचेच एक उदाहरण म्हणून दोन एक दिवसांपूर्वी ठाण्यात भाजपा व शिवसेना यांच्या संयुक्त बैठकीनंतर कल्याण लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे ठरले. मात्र कुठेतरी चार एप्रिल रोजी मुंब्रा कळव्याच्या भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना व विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या पदाधिकाऱ्यांना भेट देण्याकरिता निवडणुकीच्या चर्चेकरता श्रीकांत शिंदे संध्याकाळी पाचच्या सुमारास मुंब्र्यात दाखल होणार होते. मात्र कमीत कमी चार ते पाच तास उलटून गेले असताना देखील श्रीकांत शिंदे यांनी भाजपाच्या व बजरंग दलच्या पदाधिकाऱ्यांना भेटण्यास उशीर केला. त्याचकरिता पदाधिकाऱ्यांनी उमेदवार श्रीकांत शिंदे यांची भेट नाकारली. मुंब्र्यात तब्बल चार ठिकाणी भेट होणार असल्याचे सांगण्यात आले होते. मात्र एकाही ठिकाणी श्रीकांत शिंदे वेळेवर पोहोचू शकले नाहीत, या असा भाजपाच्या पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे किंवा नाराजगी असा आपण म्हणू शकतो. भाजपाच्या व बजरंग दलच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी अशी आपली नाराजगी सुद्धा व्यक्त केली आहे. आणि श्रीकांत शिंदे येण्यापूर्वीच रात्री ठीक साडेदहा वाजता ते निघून सुद्धा गेले. त्यात भाजपाचे ठाणे जिल्हा सरचिटणीस मनोहर सुखदरे तसेच भाजपा वरिष्ठ नेता असे समजले जाणारे मौलाना जावेद अख्तर खान, भाजपा मुंब्रा मंडळ अध्यक्ष कुणाल पाटील व अन्य महिला प्रमुख तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर विश्व हिंदू परिषद व बजरंग दलचे ठाणे जिल्हा महामंत्री संबोधले जाणारे विक्रमजी भोईर यांनी सुद्धा आपली नाराजगी व्यक्त केली. त्यांनी सुद्धा आपल्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत आपली नाराजगी व्यक्त केली. त्यामुळे येऊन ठेपलेल्या लोकसभेच्या निवडणुकीला भाजपा पदाधिकारी श्रीकांत शिंदे यांना सहकार्य करणार का, तसेच विश्व हिंदू परिषद व बजरंग दलचे पदाधिकारी सुद्धा सहकार्य करणार का, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला त्याचवेळी समजेल. अशाच काही बातम्या तसेच माहितीदायक गोष्टी आम्ही आपल्यापर्यंत नेहमीच पोहोचवत राहणार आहोत. त्यासाठी पाहत राहा Digital Maharashtra, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. धन्यवाद.